तर मंडळी, स्वागत झालेले आज आपल्या आजच्या नवीन ब्लॉगला. तर आमचे प्रथमेश शेठ बघू शकता आणि आज आमच्या पंटर लोकांचं सेटअप सोडायचं काम चाललंय. राहुल शेठ, ए आळू घे.
दोन्ही साईडला धर. सोडू का?
हे ऊपर बैठे, ऊपर ऊपर से फेंक रहे साहिल शेठ. ये देखो कैसा सेटअप नीचे ले रहे. ए हळूहळू घ्या. आणि आज आमच्या ब्लॉगचे सुपरस्टार सुपरस्टार राहुल शेठ कांबळे तोंडला पावत्यात
सेटअप होलायचं मनावर घेतलंय का?
आणि सोन्या शेठ पिंपळे, बॅकग्राऊंड सपोर्टर साहिल शेठ धुमाळ.
मध्ये घेतलंय मला आज उगाचच.
असं बांबू फेकू नका, लागल कुणाला तरी. काय राहुल भाई, काय प्रतिक्रिया तुमची?
मी काहीच बोलू शकत नाही तुला.
तुमचा चेहरा दाखवा की. जा घे ते घे, चल बाई, हात लाव त्याला, जा.
जाऊ दे.
जर लॉन मध्ये बाई तो लॉन मध्ये नेऊन पिलर ठेवू डायरेक्ट खाली.
यो तर ह्यांचं काम चाललेलं आहे, चालू द्या, बघूच थोड्या वेळाने कसं काय खाली घेतात.
बारके बारके तुला उचलतो. डायरेक्ट लॉन मध्ये नेऊन ठेवू.
राहुल शेटले कडक काम करतात हा.
नको रे दादा, आज ब्लॉग घेऊन तू मला.
आज तू ब्लॉग मध्येच पाहिजे.
थोड्या वेळाने घे ना, तुला काय घ्यायचं ते.
सबसे कातील राहुल कांबळे भाई.
राहुल घे रे, तिकडे तिकडे. थोड्या वेळाने घेशील ना का दादा?
नाही ना भाई.
फक्त फॅन आहे राधाचा.
अरे सोन्या कसा बसलाय वर.
सोडू का रे?
सोड.
अयो बाहुबली, गली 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 बाहुबली.
राहुल.
कसलं आज ओनली फोकस राहुलवर राहणार आहे. सोन्या कारण की वर आहे, सोन्या दिसत नाही बॅक लाईट, सोन्या अंधारात जातोय.
घे की इराणीला मग 50 कर.
आ पार्टी तुला आज.
सगळ्यात मोठा फॅन राधिकाचा आहे.
आ राधा पाटीलचा फॅन आहे हा राहुल शेठ.
राधिका कोण माहिती का? राधिका मर्चंट.
राधिका पाटील, राधा पाटील जिथं शो असेल तिथं पळत जातो.
अंबानीची सून आहे राधिका. तिला तरी सोड.
ए केस होईल तुझ्या ग बस.
राधिका मर्चंटचा फॅन आहे मी. तिला तरी त्यामुळे चला घे रावल्या.
चला घेऊ द्या यांना सेटअप. राहुल काय प्रकार हा?
काय प्रकार?
अयो पाणी किती आहे?
पाई नक्की. आलो बाबा.
अचानक काळूंची प्रार्थना नाही, अचानक पाऊस आलेला आहे.
कसला जोरात पाऊस येतोय, आवाज ऐकू शकता तुम्ही. राप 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 राप, जिम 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 जिम, राप राप राप. सगळी काम करता करता, सगळी काम करता करता निघून आलेले आहेत पावसामुळे. जोरदार पाऊस आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर दादा ना वाहतोय. रावल्या अंधारात काय करतोय, एक तर दिसत नाही,
थांब ना 2 मिनिटं दादा.
एक तर अंधारात दिसत नाही आणि तो अजून अंधारात जातोय.
तुम्हाला काय आता एवढं ट्रेंडिंगला धरलंय?
Focus on you. अरे पाणी आलं इकडे, एलईडी सारा इकडे, एलईडी रिपेअरिंगचं काम झालं. यो लय पाऊस येतोय.
लय पाऊस येते.
अचानक आमचं नियोजन चेंज झालंय ना, आम्ही आता वेगळ्या मार्गावर चाललेलो आहे कला गोविंद लॉन्सला.
मला चिकचिक होती.
आणि सध्या तरी बघू शकता आम्ही पावसात भिजलोय. काय प्रथमेश, सगळे आम्ही छत्र्या
मग काय हो?
ए.
सुद्धा पावसात भिजलोय, पाऊसच पाऊस.
जोरात पाऊस.
तर चला बघू पुढचं नियोजन. झालं काम आपलं इथलं. तर चला आपलं काम इथलं झालेलं आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाला लागलोय. उरुळी कांचनला चाललोय आपण, मोर्या लाईटवाल्याकडं,
काय म्हणलं, फोन लाव की.
आलता की बोल.
तामाने,
काय म्हणला?
कुठे आलं मला.
शैलेश तामाने. चला
होय, पाणी बघ किती पाणी देऊ फुगे रोडचं.
इतकं पाणी साचलंय, महापूर आलेला आहे आपल्या पुणे जिल्ह्यात, जिकडे तिकडे पाणीच पाणी.
बोला ना. आला का?
काय मग?
यो आपण उरुळीला आलेलो आहे आणि तामाने शेट कुठे आहेत? येतात का?
हा, येते.
लय भयंकर पाऊस चालू आहे.
तेच लोन काय
तामाने शेट.
राडा.
आणि हा पाहू शकता तुम्ही 16 Pro नादखोळा. तामाने शेटचा नाद नाही करायचा. तामाने शेटला मोबाईल घेतल्याबद्दल हार्दिक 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 असं अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला शेट.
खर्च कॉंग्रॅच्युलेशन. खर्च तो होणार भाई. धन्यवाद भाई.
साहेब बघू शकता नवीन आहे 16 Pro Max. आपलं 16 Pro आहे नुसतं ना. हा
हो, पाऊस कधी आत्ता आला काय?
बंद करा की एसी.
पाऊस नव्हता तिकडे. यो कॅमेरा हे युनिक बटन याच्यात, बाकीचं काय वेगळं नाही.
आमच्याकडे काहीच नाही पाऊस.
गरम एसी लावा की.
तर चला पुढं.
आता तरी कमी झालंय.
आमच्या इथं डायरेक्ट गरम आहे मग.
ठीक आहे, तर आपण पुढच्या प्रवासाला लागलेलो आहे.
गरम केली तर थंड थंड का
गाडीचे रोहन शिंदे स्टोरी.
तामाने शेट आपल्याला आले शिवनेरीला घेऊन. चालायचं का मग? पावसात भिजल ना आपण. कसं आहे आमची 11 Pro Maxची क्वालिटी?
काय म्हणतोय?
चार चहा पाहिजे, चार बरोबर.
चार दिले, चार चार दिलेत.
मोठा असेल मोठा लांब.
डिवायडर टाकायला फोडाय पाहिजे तिथला आहे ते ही पण.
फोडायचं नव्हतं, डिवायडर फक्त टाकायचं नाही तर बरोबर सेंटरला त्याच्या खाली एक होल मारून नाही का.
हा मग बोलतो.
तो ज्वेलर आला तरी पण त्याच्याकडे चाललंय.
पाणी. अरे स्पीड बघ किती आहे.
लई स्पीड आहे.
लय स्पीड आहे ते.
आमच्या इथं हो हो, पाणी स्पीड बघ हो.
तुमचं ते चेंबरचं करा की नाही.
नाही, जेवढं पाणी कुठं होतं माहिती का?
आमच्या इथं पावायला बघ आमच्या पार्किंग मध्ये.
आपण इकडे गेलो.
नदीला पाणी होतं एवढं.
पार्किंग मध्ये पावायला हे पाणी बघ हो.
गाडी नका
आता लय साचलं असेल ना.
यो.
गाडी नका त्याच्यातनं नेत जाऊ.
हा. अरे त्यातनं गाडी गेली डायरेक्ट बुडून जाऊन खाली.
काय बोर्ड आत्ता होय?
मग
एवढं भरलंय होय.
लय भरलंय.
ये काय सिस्टीम नाही का पाणी जायला?
फादर वायतागलं होतं त्याने.
आहे की मोटर आहे त्याला.
मोटर आहे पण ती काय चालू करण्यात पॉईंट नाही ना आता.
आता काय उपयोगच नाही चालू करून लगेच. ते पर भरले की येणार, भरले की येणार, मग त्यापेक्षा भरून द्यायचं एकदाच. अरे दरवाजा उघडला तुम्ही.
नाही, दरवाजा उघडला नाही. म्हणलं काय सेन्सर प्रॉब्लेम झाला.
कसलं पाणी वाहतंय बेकार.
चेंबर मध्ये निघते पाणी सगळ्यात आहे. हळू घे, हळू घे.
ओके, चेंबर मधून पण निघतंय पाणी.
इथं पण निघते हो. हो चेंबर हो. वरून पाणी येणार हो.
अयो, त्या पुलाखाली तर पाणीच असेल आता.
कोणच्या तो नदीच्या असणार आहे.
माणसं हागलेला निघते बघ बाहेर हो चेंबर मधून.
<laughs> संख्या चांगलं बोल.
डायरेक्ट वाड्याला.
<laughs>
लाईन कोणाची बारकी आहे मोठी
अवघड आहे लय.
बाबू इकडं ट्रॅफिक किती आहे.
कळते लगेच. शेठ बोला. उरुळे ते शेठ तुमचा. अरे तुम्हाला उतरायचं होतं.
कोण आदू आहे काय?
ही काय इथं उतरतो.
येत नाही नाही बोल की.
यांना जाऊ दे ना. धर नाही, धर ना, काढ ना खाली. असं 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 पकड, खालचं काढ ना, खाली खाली उडून, खाली उडून काढ ना. यो किती पाणी आहे. पुढं धर, पुढं धर.
काल की हे बघ पाऊस घे इकडे बघ.
<laughs> कसलं बघायचं आतमध्ये बघ, पाणी बघायचे.
आज कुछ तुफानी करते.
रेस सोडण्यात पॉईंट नाही, रेस सोडला की लफडं होईल सगळं.
हा
रेस सोडला की प्रॉब्लेम होईल.
पहिले गेलो टाक ना. हा काय रे रेस देऊन ठेव आता. लय नको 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 देऊ, नको देऊ, काय करत नाही. हळू घे की आता कळलं आपण.
इकडं वर धर ना, वर धर ना तो.
वर धरले की मी.
यो, तर परत आपण कार्यालयात आलेलो आहे आणि तुम्ही पाहिलेलं आहे किती पाऊस पडलेला आहे, किती पाणी साचले रोडनी. आणि अशा प्रकारे आता आपण थोडा वेळ ऑफिसला बसू आणि बघू पुढे निवांत काय चाललंय. पोरं गोळा होते तोपर्यंत पुढचं नियोजन लावू आपण. इकडं जमलेलं आहे आणि राहुल शेट पाण्यात भिजून आलेले आहेत.
काय कोण म्हणलं दादा?
कुठं नाही भिजलेले. चहा प्यायला गेलतो मी.
काय म्हणलं?
कुठं गेलता राहुल?
चहा प्यायला.
कोण म्हणलं?
कुठं गेलता?
Tea lovers.
Tea lovers.
Tea हो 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 हो.
कशी स्टोरी दाखव
ना.
त्यामुळे आतमधलं पण माप देऊ ना, आतमधलं पण
ना थोडा.
वरच लय निळं निळं केलंय तू.
आतमधलं पण दुसरं टाकून देऊ.
सगळं पब्लिक जमा झालेलं आहे आमचं. आता गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत.
पण विधी मंडप मी करतो, हे रफीकडून बनवून घेतो.
आपण काय करू ते कॅन्सल ओके प्लाय काढू त्याला एक तुकडा ना
काळू अजून काळा दिसते पाऊस पेजून सुद्धा.
चल तुला पावसात नाचू.
पट्टी आणि वरून ना ती.
नको.